C MARATHI, चर्चाही होणारच.
महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर कोसळलेलं महापुराचं आसमानी संकट जवळपास पंचवीस लाख हेक्टर शेती आणि पस्तीस लाखांहून अधिक कुटुंब यांच्यावर कोसळल्यानं ते उद्ध्वस्त झाले. तेव्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी कैलासवासी विलासराव देशमुखांसारख्या संवेदनशील मुख्यमंत्र्यांचा आदर्श घेऊन शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास ते साठ हजार तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रवक्ते आणि अभ्यासू शेतकरी नेते विक्रम पाटील यांनी केली आहे. आजच्या कॅबिनेटमध्ये हा निर्णय तात्काळ जाहीर करावा आणि हे सरकार शेतकऱ्यांचे मायबाप सरकार आहे हे दाखवून द्यावं, अन्यथा बाबुगिरीकडून पंचनामे, त्यावर अहवाल आणि मग तुटपुंजी मदत देऊन शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसू नयेत, अन्यथा महाराष्ट्रातील शेतकरी आपणास माफ करणार नाही असा निर्वाणीचा इशाराही विक्रम पाटील यांनी दिला. शेतकरी फक्त शरीरानं जगलाय, तो या विध्वंसामुळे मनातून मेलाच आहे. काही आत्महत्या झाल्या तर अनेक जणांना आत्महत्येशिवाय पर्याय नाही. अशा संकटकाळी सरकारची जबाबदारी आहे. जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी आज दोन वेळच्या अन्नाला महाग झाला असताना सरकारने कायद्याने नियम सांगून त्यांची चेष्टा करू नये. भौतिक विकासाची कामे बाजूला ठेवून आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना उभारलं तरच भविष्यात महाराष्ट्राचे गतवैभव निर्माण होईल हा विचार सरकारने करावा. शेतकरीच मोडून पडल्यानं संपूर्ण समाजजीवन विस्कळीत झालंय. पशुधनाचं झालेलं अगणित नुकसान आणि शेतमजुरांच्या भविष्याचा गंभीर विचार सरकारने केला पाहिजे. केवळ भेटींचे दौरे आणि अधिकाऱ्यांना आदेश देऊन शेतकरी उभा राहणार नाही. प्रत्यक्षात तात्काळ आणि भरीव मदत सरकारने केली पाहिजे अशी मागणी विक्रम पाटील यांनी केली. सी मराठीसाठी जयसिंगपूरहून प्रभाकर बांडकर.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आज उभ्या महाराष्ट्रातले पूरग्रस्त आपल्या निर्णयाकडे डोळे लावून बसले. आज काहीतरी महाराष्ट्र राज्याची कॅबिनेटची बैठक आहे. या बैठकीमध्ये भरघोस मदत होईल या आशेनं संपूर्ण पूरग्रस्त शेतकरी व्याकुळ नजरेनं आपल्याकडे पाहतो. गेल्या महिन्याभरापासून सातत्यानं ही मागणी चालू करत असताना देखील आणि शेतकऱ्यांच्या मध्ये एक प्रकारची भीती, एक मोठ्या प्रमाणात जगण्याची भीती तयार झालेली असताना देखील आपल्याकडून फारशी पुरेशी मदत होत नाही याची खंत बाकी प्रत्येक शेतकऱ्याला आहे. जवळपास वीस लाख हेक्टर जमिनीवरती सगळी पिकं वाहून गेल्या, जमिनी खराब झाल्या आहेत. जवळपास पस्तीस लाख शेतकरी कुटुंब आणि त्यांच्यावरती अवलंबून असणारे इतर सर्व ही सगळी माध्यमं यंदाची दसरा आणि दिवाळी कशी साजरी करायची या विवंचनेत आहे. मुळात ही कशी बशी तग धरून जिवंत आहेत हीच काय ती आमची जमेची बाजू. एकेकाळी आम्ही महाराष्ट्रामध्ये विलासराव देशमुखांसारखा एक कर्तृत्व संपन्न सुसंस्कृत चारित्र्यवान मुख्यमंत्री बघितला, ज्या शेतकऱ्यावरती अडचण आल्यानंतर अमेरिकेत असताना देखील तेथून एका फोनवरती शेतकऱ्यांच्या घरामध्ये मदत पोच करण्याची त्यांची भावना आणि भूमिका आज अख्ख्या महाराष्ट्राला आठवणीत येते. पण आपण इथं असताना देखील साध्या व्हीसीवरती आपल्या चाललेल्या बैठका आणि पंचनामांचे फार्स आणि जुन्या दोन हजार पाच काळापासून आलेली मदत त्याच धर्तीवरती आपण पुढे नेत असलेली ही मदतीची एक भूमिका कुणालाही न पटण्यासारखी आहे. त्यामुळं निश्चितपणानं प्रत्येक हेक्टरी आम्ही सर्वजण मागणी करतोय त्या पद्धतीनं किमान पन्नास ते साठ हजार रुपयाची मदत ही शासनाकडनं तत्काळ व्हावी आणि पूरग्रस्त भागातील सर्व नागरिकांना दिलासा द्यावा ही आपल्याला विनंती.